कधी कधी निसर्ग आपल्याला जाणून बुजून कठीण परिस्थितीत टाकतो, जेणेकरून त्या चेहऱ्यांवरील मुखवटे आपण पाहू शकतो, ज्यांच्यावर आपण डोळे मिटून विश्वास ठेवलेला असतो. नातं हे रक्ताचं नसतं, तर विश्वासाचं असतं. विश्वास असेल तर परकेही आपले होतात आणि विश्वास नसेल तर आपलेच परके होतात. वाईट काळात जर एखादा माणूस आपल्या जवळ येऊन एवढंच म्हणाला, काळजी करू नको, मी तुझ्या सोबत आहे, तर हे एक शब्दच औषध असल्यासारखं आहे. कोण काय करतोय, कसं करतोय, काय करतोय यांपासून जितकं दूर राहाल तितकं सुखी राहाल. आपल्या विरोधातील गोष्टी शांतपणे ऐका, कारण वेळ स्वतःच उत्तम उत्तर देतो. क्षणभराच्या रागांमुळे प्रेमळ नातं तुटून जातं आणि शहाणपण तेव्हाच येतं जेव्हा वेळ निघून गेलेली असते. पैसा ही एक अशी गोष्ट आहे की तो असेल तर परकेही आपले होतात आणि नसेल तर आपलेच परके होतात. पैशात इतकी आग असते की सर्वात आधी त्या नात्यांना जाळून राख करते. जेव्हा नात्यांमध्ये हट्ट आणि अहंकार येतो तेव्हा ते जिंकतात, पण नातं हरतं. प्रेम जर खरं असेल तर भांडण कितीही झालं तरी नातं कधीच तुटत नाही. अनुभव सांगतो, वेळ वाईट आला की सगळेच आपल्याला आजमावायला लागतात. मोठ्यांना लहान डोळे दाखवतात. नवीन श्रीमंताच्या घरी गेलात तर प्रत्येक छोटीशी वस्तू कितीला घेतली ते सांगायला ते उत्सुक असतात. जीवनात जे लोक सोबत राहूनही फसवतात, चुगली करतात, चुकीचं पसरवतात, असे लोक आपल्या आयुष्यातून कायमची दूर ठेवावेत. कोणी विचारलं, तुझं चरित्र इतकं निर्मळ का आहे? मी म्हटलं, लोक जसे समजतात तसा मी आहे, बाकी खरं माझा देव जाणतो. प्रेमाचा खरा अर्थ तेव्हा समजतो जेव्हा आपण कोणासाठी तरी तडफडतो. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागी बरोबर असतो. खरी झुंज ही चुकीच्या आणि बरोबरच्या दरम्यान नसते, तर बरोबर आणि बरोबरच्या दरम्यान असते. स्त्रीचं खरं प्रेम तेव्हाच दिसतं जेव्हा पुरुषाजवळ काही नसतं, आणि पुरुषाची खरी निष्ठा तेव्हाच दिसते जेव्हा त्याच्याकडे सगळं काही असतं. प्रथम समजून घ्या की कोण विश्वासू आहे, वेळच दाखवेल की कोण फितूर आहे. हृदयात कोणी असूनही सोबत नसणं ही एक घुसमट असते. प्रत्येक हसणारा माणूस खरंच आनंदी असेल असं नाही. यशाची तीन उत्तम उत्तर आहेत. यशाचं रहस्य काय? तर योग्य निर्णय. योग्य निर्णय कशी घ्यायची? फक्त अनुभवाने. आणि अनुभव कसा येतो? चुकीच्या निर्णयाने. कोण कौतुक करो किंवा निंदा करो, दोन्ही चांगलं असतं. कौतुक, कारण कौतुक प्रेरणा देतं आणि निंदा आपल्याला सावध करत असते. प्रत्येक क्षण जगा, कारण हे जीवन कायम विश्वास ठेवण्यासारखं नाही.
श्रीमंती ही वारशाने मिळू शकते, पण ओळख ही स्वतःच्या दमावरच मिळवावी लागते. देवा, जर तू प्रत्येकामध्ये वसला आहेस तर मग खरा खोटा असा भेद का आहे? जीवन क्षणोक्षणी वाळूसारखं निसटतंय आणि आपण मात्र मोठे होत आहोत असा गैरसमज बाळगत आहोत. एक नातं तेव्हाच कोमजायला लागतं जेव्हा दोन माणसामधलं भांडण तिसरा सोडवायला लागतो. बोलणाऱ्याचं काही जात नाही, सहन करणारे कमाल करतात. वेदना काय असतात हे विचारणारे भरपूर भेटतात, पण खरे उत्तर शोधणारे क्वचितच. नाव बाहेरच्या पाण्यामुळे नाही तर आत शिरलेल्या पाण्यामुळे बुडतं. तसंच आपल्यालाही संकट बाहेरून कमी आणि आतच्या लोकांमुळे जास्त होतं. घरात मनसोक्त रडा, पण दार नेहमी हसत उघडा. आजच्या काळात स्वतःला नीट सांभाळा, कारण ठिकठिकाणी लोकांची विचारसरणी घसरली आहे. मौनात राहणारा माणूस जर ओरडू लागला तर समजून घ्या, मर्यादा ओलांडल्या गेल्या आहे. वेळ आणि श्वास या दोन्ही संपत्तीपेक्षा मौल्यवान आहे. या जगात मदत करण्यासाठी पैशाची गरज नाही, तर चांगल्या मनाची गरज आहे. आजकाल लोक आधी पूर्ण विश्वास जिंकतात आणि मग तोडतात. काहीच्या छातीत हृदयाऐवजी गणकेंद्र असतं. जगात फक्त चांगलं असून उपयोग नाही. तुम्ही जितके झुकता तितकं लोक तुम्हाला दाबतात. तुमचं जीवन तुमच्या हातात आहे. ते सुंदर करण्यासाठी कुणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. शहाणा माणूस मेंदू वापरतो आणि अडाणी माणूस जीभ. तुमच्याबद्दल कुणाला वाईट वाटत नसेल तर तो नक्कीच धूर्त आहे. तुमची खरी संपत्ती तुमचा वेळ आहे. तो कुणाला देत आहात तर ते नीट विचारून द्या. जगात सच्चेपणाने जगणे कठीण आहे, पण अनुभवातूनच खरी ओळख निर्माण होते. जे लोक तुम्हाला तुमच्या आयुष्यात विश्वासघात करतात त्यांना दूर ठेवणे शहाणपण आहे. जगात काही स्थिर नाही. नातं, पैसा, सन्मान सगळं क्षणिक आहे. ज्यांच्यावर आपण पूर्ण विश्वास ठेवतो त्यांच्याशी काळजीपूर्वक संबंध ठेवा. प्रेम आणि निष्ठा खरीच्याच काळात संघर्षात सिद्ध होते. जे लोक फक्त सोयीसाठी जवळ येतात त्यांच्यावर विसंबून राहू नका. जीवनात प्रत्येक अनुभव शिकवतो, प्रत्येक वेदना समज देतात. वाईट काळात सगळेच आपल्यापासून दूर जातात, पण वेळ दाखवतो खरी खरी माणसं कोण आहेत. आनंद, प्रेम, श्रीमंती हे बाह्य वस्तूंमध्ये नाही तर आपल्या अंतर्मनात शोधावे लागतात. ते आपल्याशी खरं प्रेम करतात, तेच संकटामध्ये सिद्ध होतात. स्वतःवर विश्वास ठेवा, वेळेची आदर करा, नात्यांची किंमत समजून घ्या.